नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी जानेवारी 27 आणि 28 या दोन दिवशी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स शनिवार रविवार आहे. ठाण्याला असेल, ऑफलाईन आहे, त्यामुळे तुम्हाला समोर बसून शिकवलं जाईल. तर तुम्हाला जर कोर्सची चौकशी करायची असेल तर त्याच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज मार्केट खूप व्होलटाईल होतं. 13.80च्या आसपास विक्स गेला होता. म्हणजे घटकेत मार्केट मंदीत तर घटकेत तेजीत असं शेवटच्या दीड तासामध्ये सातत्याने चालू होतं. अल कार्गो लॉजिस्टिक्सचं रिस्ट्रक्चरिंग आज जाहीर झालं. अल कार्गो लॉजिस्टिक्सचा डोमेस्टिक बिझनेस आणि इंटरनॅशनल बिझनेस असे दोन विभाग ते लोक करणार आहेत. अल कार्गोचा इंडियामधला इंटरनॅशनल सप्लाय चेन बिझनेस आणि त्यांच्या ज्या सबसिडियरी आहेत त्या सगळ्या, म्हणजे ज्या इंटरनॅशनल व्यवहारात आहेत त्या सबसिडियरीचे मिळून एक विभाग होईल, त्याला अल कार्गो ECU असं म्हटलं जाईल. अल कार्गोच्या एका शेअरला अल कार्गो ECUचा एक शेअर अशी त्याची विभागणी होईल. आणि गतीचा एक्सप्रेस बिझनेस आणि कॉन्ट्रॅक्ट लॉजिस्टिक्स बिझनेस आणि अल कार्गोचा डोमेस्टिक बिझनेस हे एकत्र होतील, त्याचं नाव होईल अल कार्गो गती. तर अल कार्गो गतीचे जे 10 शेअर आहेत त्याला अल कार्गोचे 63 शेअर्स मिळतील. एक अल कार्गो लॉजिस्टिकच्या शेअरला एक अल कार्गो ECUचा शेअर मिळेल. अशा पद्धतीने ते रिस्ट्रक्चरिंग होणार आहे असं समजलं. इझी ट्रिप प्लॅनर्स यांनी इको हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये 13.31% स्टेक घेतला. एशियन पेंटच्या गुजरातमधल्या अंकलेश्वर इथल्या प्लांटला थोडीशी आग लागली. जिथे बांधकाम चालू होतं तिथेही आग लागली, पण वित्तहानी झाली नाही किंवा मनुष्यहानीसुद्धा झाली नाही. SVF India हाऊसिंगनी पेटीएममध्ये 2.13% स्टेक कमी केला. आता त्यांचा स्टेक 7% राहिला. गोदावरी पॉवर आणि इस्पात यांना 4 लाख मेट्रिक टनवरनं 5.25 लाख मेट्रिक टन क्षमता वाढवण्यासाठी परवानगी मिळाली. लुपिननी आयुर्वेदिक लिक्विड लॅक्सेटिव्ह लॉन्च केलं. GMR एअरपोर्टमध्ये NIIF 675 कोटी रुपये गुंतवणार आहे. ब्रिगेडनी सिंडविन कोअरटेकबरोबर लीज ॲग्रीमेंट केलं. पॉलीकॅबच्या मात्र 50 ठिकाणांवर IT विभागाने छापे टाकले, त्यामुळे पॉलीकॅबचा शेअर आज 200 ते 250 रुपये मंदीत होता. नोव्हेंबरमध्ये कार्ड स्पेंडिंग जवळजवळ 50% वाढलाय आणि त्यामुळे आज SBI कार्डचा शेअर तेजीत होता. PSP प्रोजेक्टला 159 कोटीची ऑर्डर गांधीनगर येथून मिळाली. आज ज्यूसपासून जे इथेनॉल काढतात त्यांना जो 17 लाखाचा कोटा दिलाय, त्या कोट्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की दर महिन्याला त्यांनी कळवलं पाहिजे. त्याचबरोबर शुगर केन ज्यूस त्यांना दारू बनवण्यासाठी वापरता येणार नाही.
अगदी कमीत कमी इम्पोर्ट ड्युटी देऊन तेल आयात करता येणार आहे. त्यामुळे तेलाचे भाव वाढणार नाहीत याची खबरदारी सरकारने घेतली आणि त्याचबरोबर साखरेचे भावही वाढणार नाहीत याची पण सरकारने खबरदारी घेतली. इन्फोसिसनी IT ट्रान्सफॉर्मेशनसाठी LKQ बरोबर 5 वर्षांसाठी करार केला आहे. तर याच सरकार अशी सध्या दखल घेत आहे की जेणेकरून निवडणुकीपर्यंत तेल, साखर याचे सगळ्याचे भाव वाढता कामा नये. लुपिनच्या सबसिडियरीनी सनोफी बरोबर करार केला. युरोप, UK इथली प्रॉडक्ट्स विकत घेण्यासाठी हा करार करण्यात आला आहे. तुम्ही धान्यापासून जर इथेनॉल बनवत असाल तर तो व्यवसाय आणि ऊसाच्या रसापासून इथेनॉल बनवण्याचा व्यवसाय दोन्ही वेगवेगळे असले पाहिजेत असं सरकारने सांगितलं. त्याचबरोबर BELला 2759 कोटीची ऑर्डर मिळाली. या सगळ्या गोष्टी सांगायचं कारण जेव्हा मार्केट सुरू असतं तेव्हा या बातम्या येत असतात. काही वेळेला या बातम्यांचा शेअरवर परिणाम होतो. कधी कधी कोणालाही ही बातमी कधी आली आणि गेली हे समजत नाही, त्यामुळे त्याचा परिणाम दुसरे दिवशीच्या मार्केटवर होत असतो. आणि एखादी बातमी जर कोणाला आधी खबर लागली असेल चुकून तर आधी परिणाम होत असतो, त्यावेळेला मात्र बातमी आल्यानंतर शेअर पडतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे जो कोणी मार्केट करतोय त्याला लक्ष देणं गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही जर इकॉनॉमिक टाइम्स वाचत असाल किंवा दिवसातला काही वेळ घालवून टीव्हीवर किंवा कोणत्याही ॲपवर काय काय बाबा आज बातम्या आल्यात, काय काय झालंय यावर बारीक नजर ठेवत असाल तर उत्तमच आहे.
म्हणजे तुम्हाला लवकर कळेल किंवा बातम्यांचा कशा पद्धतीने त्या शेअरवर परिणाम होतो हे कळेल. पण तसं जर लक्ष नसेल तर बारकाईने लक्ष देत जा. मार्केट सध्या खूप वर आहे. आता तेवढा रिझल्ट येतोय का? रिझल्ट ड्यू आहेत, जानेवारीत रिझल्ट येऊ लागतील. तर जेवढा शेअरचा भाव आहे त्या पद्धतीने तेवढा चांगला रिझल्ट लागला तरच तो भाव टिकून राहील, नाहीतर भाव टिकून राहणार नाही. त्यामुळे तुमच्याजवळ पोर्टफोलिओला जर काही शेअर असतील आणि ते फायद्यात असतील तर त्याच्यातलं भांडवल काढून घ्या आणि मग जे शेअर उरतील ते रिझल्ट जर चांगला आला तर उत्तमच आहे, शेअर वाढेल. पण रिझल्ट जर खराब आला तर कदाचित तुमच्या बाईंग प्राईसच्या खालीसुद्धा भाव जाऊ शकतो. म्हणून हे मी वारंवार सांगते, कारण भांडवलच जर संपत गेलं तर मग पुढे बिझनेस करणार कसा? त्यामुळे या गोष्टीकडे खूप वेळेला हा अनुभव येतो आणि प्रत्येकाला आयुष्यात हा अनुभव येतो की अरे मी विकलं असतं तर बरं झालं असतं. इन्व्हेस्टमेंटच्या शेअरच्या बाबतीत हा अनुभव येत नाही, कारण इन्व्हेस्टमेंटचे शेअर खूप कमी भावाला घेतलेले असतात, त्यामुळं आणि ते 5 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी त्याची बाईंग असते, त्यामुळे त्याचा प्रश्न येतच नाही. जे शेअर ट्रेडिंगसाठी घेतलेले असतात, short term trade, medium term trade किंवा 8 महिन्यासाठी, वर्षासाठी, तर त्या शेअरच्या बाबतीत हा प्रश्न येतो. त्यामुळे तुम्ही भांडवलाचं रक्षण करणं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. नमस्ते.